जय जय रघुवीर समर्थ. दासबोध वाचन, नमनाचे श्लोक. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्व मे रघुनंदन. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्वही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे श्रीराम. माझे आराध्य दैवत परमगुह्य गुह्यातीत गुह्यपणाची मात नसले जेथे श्रीराम. यो जातो मरुदंश जक्षितितले संबोधयन् सज्जनान् ग्रंथं यो रचयन् सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधं. यः कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा सोऽयं मुक्तिकरक्षितौ विजयते श्रीरामदासो गुरु. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनेन प्रियतां देवो भगवान् जानकीपति श्रीरामचंद्रपूर्वेषाम् अस्माकं कुलदैवतं. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 105. विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. जनी बोलण्यासारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. श्रीराम. वरी स्नान संध्या करी एकनिष्ठा, विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा. दया सर्वभूती जया मानवाला, सदा प्रेमळू भक्तिभावे निवाला. श्रीराम. मना कोप आरोपणा ते नसावी, मना बुद्धी हे साधुसंग.
वसावी, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्षभागी विभागी. श्रीराम. मना सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्तिभावार्थ लागे, क्रिये विन वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. जनी वाद वेवाद सोडून द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा, जगी तोची तो शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. तुटे वाद संवाद त्या ते म्हणावे, विवेके अहं भावया ते जिनावे, अहंता गुणे वाद नाना विकारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. हिता कारणे बोलणे सत्य आहे, हिता कारणे सर्व शोधूनी पाहे, हिता कारणे बंड पाखांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद वेवाद तैसाची ठेला, उठे संशयो वाद हा दंभधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. श्रीराम. जनी हित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले, तयाहुनी व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडूनी राहे. श्रीराम. फुकाचे मुखी बोलता काय वेचे, दिसेंदिस अभ्यंतरी गर्वसाचे, क्रिये विन वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तुझा तूची शोधूनी पाहे. श्रीराम. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहंभाव हा पालटावा, जनी बोलण्यासारिखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. श्रीराम. बहुश्रापिता कष्टला अंबरुषी, तयाचे स्वये श्रीहरी जन्मसोशी, दिला क्षीरसिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. दुरुले करू बापुडे दैन्यवाणे, कृपा भाकिता दिधली भेटी जेने, चिरंजीव तारांगणी प्रेम खाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. गजेंद्रू महासंकटी वास पाहे. जय जय रघुवीर समर्थ.
दशक ५वा समास ९वा साधक लक्षण निरूपण. श्रीराम समर्थ श्रीराम श्रीराम समर्थ. मागा मुमुक्षाचे लक्षण संकेते केले कथन, आता परिसा सावधान साधक तो कैसा श्रीराम. अवगुणाचा करुणी त्याग जेने धरिला संत संग, तयासी बोलिजे मग साधक ऐसा श्रीराम. जो संतांसी शरण गेला संतजनी आश्वासिला, मग तो साधक बोलिला ग्रंथांतरी श्रीराम. उपदेशिले आत्मज्ञान तुटले संसार बंधन, दृढते कारणे करी साधन या नाव साधक श्रीराम. धरी श्रवणाची आवडी अद्वैत निरूपणाची गोडी, मनने अर्थांतर काढी या नाव साधक श्रीराम. होता सारा सार विचार ऐके होऊनी तत्पर, संदेह छेदुनी दृढोत्तर आत्मज्ञान पाहे श्रीराम. नाना संदेह निवृत्ती भावया धरी सत्संगती, आत्मशास्त्र गुरु प्रचिती ऐक्यतेसी आणि श्रीराम. देहे बुद्धी विवेके वारी आत्मबुद्धी सदृढ धरी, श्रवण मनन केलेची करी या नाव साधक श्रीराम. विसंचुनी दृश्यबाण दृढ धरी आत्मज्ञान, विचारे राखे समाधान या नाव साधक श्रीराम. तोडुनी द्वैताची उपाधी अद्वैत वस्तू साधने साधी, लावी ऐक्यतेची समाधी या नाव साधक श्रीराम. आत्मज्ञान जीर्ण जर्जर त्याचा करी जीर्णोद्धार, विवेके पावे पैलपार या नाव साधक श्रीराम. उत्तमे साधूची लक्षणे अंगीकारी निरूपणे, बळेची स्वरूपाकार होणे या नाव साधक श्रीराम. असत्क्रिया ते सोडिली आणि सत्क्रिया ते वाढविली, स्वरूपस्थिती बळावली या नाव साधक श्रीराम. अवगुण त्यागी दिवसेंदिवस करी उत्तम गुणाचा अभ्यास, स्वरूपी लावी निजध्यास या नाव साधक श्रीराम. दृढ निश्चयाचे बळे दृश्य असताच नाडळे, सदा स्वरूपी मिसळे या नाव साधक श्रीराम. प्रत्यक्ष माया अलक्ष करी अलक्ष वस्तू लक्षी अंतरी, आत्मस्थितीची धारणा धरी या नाव साधक श्रीराम. जे या जनासी चोरले मनासन वचे अनुमानले, तेची जेणे दृढ केले या नाव साधक श्रीराम. जे बोलताची वाचा धरी जे पाहतांची अंध करी, ते साधी नाना परी या नाव साधक श्रीराम. जे साधू जाता साधवेणा जे लक्षू जाता लक्षवेणा, तेची अनुभवे आणि म्हणा या नाव साधक श्रीराम. जेथे म्हणची मावळे जेथे तर्कची पांगुळे, तेची अनुभवा आणि बळे या नाव साधक श्रीराम. स्वानुभवाचे नियोगे वस्तू साधी लागवेगे, तेची वस्तू होये अंगे या नाव साधक श्रीराम. अनुभवाची अंगे जाणे योगियांचे खुणे बाणे, काहीच न होण असणे या नाव साधक श्रीराम.
परती सारुण उपाधी असाध्य वस्तू साधने साधी, स्वरूपी करी दृढ बुद्धी या नाव साधक श्रीराम. देवा भक्ताचे मूळ शोधून पाहे सकळ, साध्यची होय तत्काळ या नाव साधक श्रीराम. विवेक बळे गुप्त झाला आपे आप मावळला, दिसतो परी देखिला नाहीच कोणी श्रीराम. मी पण मागे सांडिले स्वय आपणास धुंडिले, तुर्येसही ओलांडिले या नाव साधक श्रीराम. पुढे उन्मणीचा सेवटी आपली आपण अखंड भेटी, अखंड अनुभवी ज्याची दृष्टी या नाव साधक श्रीराम. द्वैताचा तटका तोडिला भासाचा भास मोडिला, देही असोनी विदेह झाला या नाव साधक श्रीराम. जयास अखंड स्वरूपस्थिती नाही देहाची अहंकृती, सकळ संदेह निवृत्ती या नाव साधक श्रीराम. पंचभूतांचा विस्तार जयासी वाटे स्वप्नाकार, निर्गुणी जयाचा निर्धार या नाव साधक श्रीराम. स्वप्नी भये जे वाटले ते जागृतीस नाही आले, सकळ मिथ्या निर्धारिले या नाव साधक श्रीराम. मायेचे जे प्रत्यक्षपण जनास वाटे हे प्रमाण, स्वानुभवे अप्रमाण साधके केले श्रीराम. निद्रा सांडुणी चेईरा झाला तो स्वप्नभयापासून सुटला, माया सांडून तैसा गेला साधक स्वरूपी श्रीराम. ऐसी अंतरस्थिती बाणली बाह्य निस्पृहता अवलंबिली, संसार उपाधी त्यागली या नाव साधक श्रीराम. कामापासून सुटला क्रोधापासून पळाला, मदमत्सर सांडिला एकीकडे श्रीराम. कुळाभिमानास सांडिले लोकलाजेस लाजविले, परमार्थास माजविले विरक्ती बळे श्रीराम. अविद्येपासून फडकला प्रपंचापासून निष्ठला, लोभाचे हातीचा गेला अकस्मात श्रीराम. थोरपणासी पाडिले वैभवासी लिथाडिले, महत्वासी झिंजाडिले विरक्ती बळे श्रीराम. भेदाचा मडका मोडिला अहंकार सोडून पाडिला, पायी धरुणी आपटिला संदेह शत्रू श्रीराम. विकल्पाचा केला वधू थापे मारिला भवसिंधू, सकळ भूतांचा विरोधू तोडून टाकिला श्रीराम. भवभयासी भडकाविले काळाचे टांगे मोडिले, मस्तक हाणोणी फोडिले जन्ममृत्याचे श्रीराम. देह संबंधावरी लोटला संकल्पावरी उठावला, कल्पनेचा घात केला अकस्मात श्रीराम. अपधाकासी ताडिले लिंगदेहासी विभांडिले, पाषांडास पछाडिले विवेकबळे श्रीराम. गर्वावरी गर्व केला स्वार्थ अनर्थी घातला, अनर्थ तोही निर्दाळिला नीती न्याये श्रीराम. मोहासी मध्येची तोडिले दुःखासी दुद्धडची केले, शोकास खंडून सांडिले एकीकडे श्रीराम.
द्वेष केला देशधडी अभावाची घेतली नरडी, धाके उदर तडाडी कुतर्काचे श्रीराम. ज्ञाने विवेक माजला तेने निश्चय बळावला, अवगुणाचा संहार केला वैराग्य बळे श्रीराम. अधर्मास स्वधर्मे लुटिले कुकर्मासी सत्कर्मे झुगटिले, लांटून वाटा लाविले विचारे अविचारासी श्रीराम. तिरस्कार तो चिरडिला द्वेष खिरडुनी सांडिला, विषाद विषादे घातला पायांतळी श्रीराम. कोपावरी घालणे घातले कापट्यंतरी कुटिले, सख्य आपुले मानिले विश्वजनी श्रीराम. प्रवृत्तीचा केला त्याग सुहृदांचा सोडिला संग, निवृत्ती पंथे ज्ञानयोग साधिता झाला श्रीराम. विषय मैंदास सिंतरिले कुविद्येसी वेढा लाविले, आपणास सोडविले आप्त तस्करापासूनी श्रीराम. पराधीनतेवरी कोपला ममतेवरी संतापला, दुराशेचा त्याग केला एकाएकी श्रीराम. स्वरूपी घातले म्हणा यातनेसी केली यातना, साक्षेपाणी प्रयत्ना प्रतिष्ठिले श्रीराम. अभ्यासाचा संग धरिला साक्षेपा सरिसा निघाला, प्रयत्न सांगाती भला साधन पंथे श्रीराम. सावध दक्षतो साधक पाहे नित्यानित्य विवेक, संग त्यागुणी एक सत्संग धरी श्रीराम. बळेची सारिला संसार विवेके टाकिला जोजार, शुद्धाचारे अनाचार भ्रष्टविला श्रीराम. विसरास विसरला आळसाचा आळस केला, सावध नाही दुश्चित्त झाला दुश्चित्तपणासी श्रीराम. आता असो हे बोलणे अवगुण सांडी निरूपणे, तो साधक ऐसा येणे प्रमाणे बुझावा श्रीराम. बळेचे अवघा त्याग कीजे म्हणोनी साधक बोलिजे, आता सिद्ध तो जाणीजे पुढिले समासी श्रीराम. येथे संशय उठिला निस्पृहतोची साधक झाला, त्यागन घडे संसारिकाला तरी तो साधक नव्हे की श्रीराम. ऐसे श्रोतयांचे उत्तर याचे कैसे प्रत्युत्तर, पुढिले समासी तत्पर होऊन ऐका श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे साधक लक्षण निरूपण नाम समास नववा. श्रीराम समर्थ. श्रीराम श्रीराम समर्थ. सिद्ध लक्षण निरूपण. मागे बोलिला संसारिक त्यागे विन नव्हे की साधक, ऐका हो याचा विवेक ऐसा असे श्रीराम. सन्मार्ग तो जीवी धरणे अनमार्गाचा त्याग करणे, संसारिका त्याग येणे प्रकारे ऐसा श्रीराम. कुबुद्धी त्यागे विण काही सुबुद्धी लागणार नाही, संसारिका त्याग पाही ऐसा असे श्रीराम. प्रपंची वीट मानिला म्हणे विषय त्याग केला, तरीच पुढे अवलंबिला परमार्थ मार्ग श्रीराम. त्याग घडे अभावाचा त्याग घडे संशयाचा, त्याग घडे अज्ञानाचा शनै शनै श्रीराम.
ऐसा सूक्ष्म अंतर्त्याग उभयासकडे सांग, निस्पृह बाह्य त्याग विशेष आहे श्रीराम. फिटली आशंका स्वभावे त्यागे विण साधक संसारिका ठाई ठाई बाह्य त्याग घडे काही, नित्य नेम श्रवण नाही त्यागे विण श्रीराम. फिटली आशंका स्वभावे त्यागे विण साधक नव्हे, पुढे कथेचा अन्वय सावध ऐका श्रीराम. मागा झाले निरूपण साधकाची ओळखण, आता सांगिजेल खूण सिद्ध लक्षणाची श्रीराम. साधू वस्तू होऊन ठेला संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चळेना चळेना ऐसा झाला या नाव सिद्ध श्रीराम. बद्धपणाचे अवगुण मुमुक्षपणी नाही जाण, मुमुक्षपणाचे लक्षण साधकपणी नाही श्रीराम. साधकासी संदेहवृत्ती पुढे होतसे निवृत्ती, या कारणे निसंदेह श्रोती साधू ओळखावा श्रीराम. संशयरहित ज्ञान तेची साधूचे लक्षण, सिद्धा अंगी संशयहीन लागेल कैसा श्रीराम. कर्ममार्ग संशय भरला, साधनी संशय कालवला, सर्वांमध्ये संशय भरला, साधू तो निसंदेह श्रीराम. संशयाचे ज्ञान खोटे, संशयाचे वैराग्य पोरटे, संशयाचे भजन ओखटे निर्फळ होय श्रीराम. व्यर्थ संशयाचा देव, व्यर्थ संशयाचा भाव, व्यर्थ संशयाचा स्वभाव सर्व काही श्रीराम. व्यर्थ संशयाचे व्रत, व्यर्थ संशयाचे तीर्थ, व्यर्थ संशयाचा परमार्थ निश्चये विण श्रीराम. व्यर्थ संशयाची भक्ती, व्यर्थ संशयाची प्रीती, व्यर्थ संशयाची संगती संशयो वाढवी श्रीराम. व्यर्थ संशयाचे जिणे, व्यर्थ संशयाचे धरणे, व्यर्थ संशयाचे करणे सर्व काही श्रीराम. व्यर्थ संशयाची पोथी, व्यर्थ संशयाची व्युत्पत्ती, व्यर्थ संशयाची गती निश्चये विण श्रीराम. व्यर्थ संशयाचा दक्ष, व्यर्थ संशयाचा पक्ष, व्यर्थ संशयाचा मोक्ष होणार नाही श्रीराम. व्यर्थ संशयाचा संत, व्यर्थ संशयाचा पंडित, व्यर्थ संशयाचा बहुश्रुत निश्चये विण श्रीराम. व्यर्थ संशयाची श्रेष्ठता, व्यर्थ संशयाची व्युत्पन्नता, व्यर्थ संशयाचा ज्ञाता निश्चये विण श्रीराम. निश्चये विण सर्व काही, अणुमात्र ते प्रमाण नाही, व्यर्थची पडिले प्रवाही संदेहाचे श्रीराम. निश्चये विण जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे, बाष्कळ बोली जे वाचाळपणे निरार्थक श्रीराम. असो निश्चय विण जे वल्गणा ते अवघीच विटंबणा, संशय काही समाधाना उरी नाही श्रीराम. म्हणून संदेहरहित ज्ञान निश्चयाचे समाधान, तेची सिद्धाचे लक्षण निश्चयेसी श्रीराम.
तव श्रोता करी प्रश्न निश्चय करावा कवण, मुख्य निश्चयाचे लक्षण मज निरोपावे श्रीराम. ऐक निश्चय तो ऐसा, मुख्य देव आहे कैसा, नाना देवाचा वळसा करूची नये श्रीराम. जेने निर्मिले सचराचर त्याचा करावा विचार, शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा श्रीराम. मुख्य देव तो कवण भक्ताचे कैसे लक्षण, असत्य सांडून ओळखण सत्याची धरावी श्रीराम. आपल्या देवास ओळखावे मग मी कोण हे पहावे, संग त्या गुण रहावे वस्तुरूप श्रीराम. तोडावा बंधनाचा संशय करावा मोक्षाचा निश्चयो, पहावा भूतांचा अन्वयो व्यतिरेकासी श्रीराम. पूर्वपक्षेसी सिद्धांत पहावा प्रकृतीचा अंत, मग पावावा निवांत निश्चय देवाचा श्रीराम. देहाचे योगे संशयो करी समाधानाचा क्षयो, चळोने दावा निश्चयो आत्मत्वाचा श्रीराम. सिद्ध असता आत्मज्ञान संदेह वाढवी देहाभिमान, या कारणे समाधान आत्मनिश्चय राखावे श्रीराम. आठवता देहबुद्धी उडे विवेकाची शुद्धी, या कारणे आत्मबुद्धी सदृढ करावी श्रीराम. आत्मबुद्धी निश्चयासी तेची दशा मोक्षश्रीची, अहमात्मा हे कधीची विसरो नये श्रीराम. निरोपिले निश्चयाचे लक्षण परी हे नकडे सत्संगे विण, संतांसी गेली शरण संशय तुटती श्रीराम. आता असो हे बोलणे ऐका सिद्धांची लक्षणे, मुख्य निस्संदेहपणे सिद्ध बोलिजे श्रीराम. सिद्ध स्वरूपी नाही देवो तेथे कैचा हो संदेहो, या कारणे सिद्ध पावो निस्संदेही श्रीराम. देह संबंधाचेणी गुणे लक्षणासी काय उणे, देहातीताची लक्षणे काय म्हणोनी सांगावी श्रीराम. जे लक्ष्मणा चक्षुषी त्याची लक्षणे सांगावी कैसी, निर्मळ वस्तू सिद्ध त्यासी लक्षणे कैसी श्रीराम. लक्षणे म्हणजे केवळ गुण वस्तू ठाईची निर्गुण, त्याची सिद्धांचे लक्षण वस्तुरूप श्रीराम. तथापि ज्ञानदशकी बोलिले म्हणून वक्तृत्व आटोपिले, न्यून पूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्ध लक्षण निरूपण नाम समास दहावा. श्रीराम समर्थ. श्रीराम श्रीराम समर्थ. चित्त सुचित करावे बोलिले ते जीवी धरावे, सावध होऊन बैसावे निमिष एक श्रीराम. दशक 20 समास 10 ओळ क्रमांक 26.
झाले साधनाचे फळ, संसार झाला सफळ, निर्गुण ब्रह्म ते निश्चळ अंतरी बिंबले श्रीराम. हिसेब झाला मायेचा, झाला निवाडा तत्वांचा, साध्य होता साधनाचा ठाव नाही श्रीराम. स्वप्नी जे जे देखिले ते ते जागृतीस उडाले, सहजचे अनुर्वाच चाले बोलता नये श्रीराम. ऐसे हे विवेके जाणावे, प्रत्येक खुणेसी बाणावे, जन्म मृत्यूच्या नावे शून्याकार श्रीराम. भक्तांचे साभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ कृपेची वचने तो हा दासबोध श्रीराम. 20 दशक दासबोध श्रवणद्वारे घेता शोध, मनन करत्यास विशद परमार्थ होतो श्रीराम. 20 दशक दोन्हीसे समास, साधके पहावे सावकास, विवरता विशेषा विशेष कळो लागे श्रीराम. ग्रंथाचे करावे स्तवण, स्तवनाचे काय प्रयोजन, येथे प्रत्ययास कारण प्रत्यय पहावा श्रीराम. देहे तव पाचा भूतांचा, करता आत्मा तेथीचा, आणि कवित्व प्रकार मनुष्याचा काशावरुणी श्रीराम. सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वची काय मानुषाचे, ऐशा अप्रमाण बोलण्याचे काय घ्यावे श्रीराम. सकळ देहाचा झाडा केला, तत्व समुदाव उडाला, तेथे कोण्या पदार्थाला आपुले म्हणावे श्रीराम. ऐसी हे विचारांची कामे, उगेच भ्रमो नये भ्रमे, जगदेश्वरे अनुक्रमे सकळ केले श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. दासबोधाची आरती. वेदांत संमतीचा काव्य सिंधू भरला, श्रुतिशास्त्र ग्रंथ गीता साक्ष संगम केला, महानुभाव संत जणी अनुभव चाखिला, अज्ञान जड जीवा मार्ग सुगम झाला. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा. नवविधा भक्ती पंथे रामरूप अनुभवी, चातुर्य निधी मोठा मायाचक्र उगवी, हरिहर हृदयींचे गुह्य प्रगट दावी, बद्धची सिद्ध झाले असंख्यात मानवी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा. 20 ही दशकींचा अनुभव जो पाहे, नित्य नेम विवरीता स्वये ब्रह्माची होये अपार पुण्यगाठी तरी श्रवण लाहे कल्याण लेखकाचे भावगर्भ हृदयी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. जय जया दासबोधा. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशानी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मुखी राम त्या काम बाधू शकेना गुणे इष्टदारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामास मारी जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. हनुमंता मुजी कुळवल्ली राममंडपा वेला गेली. श्रीराम भक्तीने फळली रामदास बोले या नावे. आमुचे कुळी हनुमंत हनुमंता मुझे मुख्य दैवत तया वीणा मुचा परमार्थ सिद्धिते न पवे सर्वथा. साह्याम्हासी हनुमंत आराध्य दैवत श्री रघुनाथ श्री गुरु श्रीराम समर्थ काय उणे दासासी. दाता एक रघुनंदन वरकडलंडी देईल कोण तया सोडोन आम्ही जन कोणाप्रती मागावे. म्हणोनी आम्ही रामदास श्रीरामचरणी अमुचा विश्वास कोसळोणी पडो हे आकाश आणि काची वासन पाहू. स्वरूप संप्रदाय अयोध्यामठ जानकी देवी श्री रघुनाथ दैवत मारुती उपासना नेमस्त वाढविला परमार्थ रामदासी. स्वधामासी जाता महाराम राजा हनुमंत तो ठेविला याची काजा. सदा सर्वदा रामदासासी पावे खळी गांजिता ध्यान सांडून धावे. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं. नमो आदिबोधात्मरूपा परेशा नमो हंसनारायणा निर्जरेशा नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा नमो मारुती रामदासाभिरामा. ध्यान करू जाता मन हरपले सगुणी जाहले गुणातीत. जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण करी चापबाण शोभतसे. राम माझे मणी राम माझे ध्यानी शोभे सिंहासनी राम माझा. रामदास म्हणे विश्रांती मागणे जीवीचे सांगणे हितगुज.
शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.